पण मला दुःख काय आहे की आम्ही शिकलो, मी एवढा लहान, वयाने लहान, सगळ्या गोष्टींनी लहान, पवार साहेब एवढं जाणता नेता, जाणता राजा म्हणायचे लोक. 50-55 वर्ष पवार साहेबाच्या राजकारणामध्ये गेले, अनुभव एवढा मोठा, मुख्यमंत्री 4 वेळा. या मातीमधनं निवडून येऊन पवार साहेबांनी या सांगोल्याच्या मातीसाठी काय दिलं? या मातीचं पाणी घेऊन गेले, या मातीच्या सगळ्या योजना घेऊन गेले. आणि आपण मी मागच सांगितलं होतं की ज्या वेळेस इस्टेटीची वाटणी होती, घरला आपण एखादा थोरला गावातला पाटील असेल, 4 पोरं असेल तर 4 पोरामध्ये 10 एकर असेल तर 2.5-2.5 एकर वाटेल, 2-2 एकर वाटेल, एका पोराला 3 एकर देईल. जर एकाच पोराला सगळी इस्टेट दिलं तर त्याला शाना बाप कोण म्हणेल का? नाही म्हणणार ना. मग बारामतीच्या पवाराला शाना बाप कसं म्हणायचं? सगळं त्यांनी नेलं, बारामतीला घेऊन गेले. इथलं पाणी बारामतीला, रस्ते बारामतीला, योजना बारामतीला, लोकांच्या मुलांच्या हाताचं काम बारामतीला. आणि ह्या बारामतीच्या पवारांकडनं, बारामतीशी आपल्याला राग नाही, शरद पवारांच्या भूमिकेचे आपल्याला तिटकारा आला आणि मोठ्या ताकदीने वाद घालून संघर्ष करून हे पाणी परत आम्हाला माघारी ताकदीने आणावं लागलं. हा त्यांच्या नकाच्या एवढी सुद्धा उंची नाही. पवार साहेब फार मोठ्या राजकारणामधले, आमची उंची किती त्यांच्यापेक्षा किती लहान.